ह्या तिघांनी मला पाठिंबा दिलेला आहे. राहुल बोलला ना तुम्ही? अध्यक्ष महोदय, हिवाळी अधिवेशन संपत आले आणि अध्यक्ष महोदय, सरकारचं खातेवाटप अजून झालेलं नाही. वर्तमानपत्रातल्या बातम्या म्हणतायत की बरंचसं नाराजी नाट्य चालू आहे. 23 डिसेंबरला निवडणुकांचा निकाल लागला आणि ध्यानीमनी नसताना एवढं मोठं यश मिळालं. जनताही चक्रावून गेली आहे आणि हे कसं झालं असा प्रश्न अनेक जण महाराष्ट्रात विचारतायत. अध्यक्ष महोदय, चुटकीसरशी सरकार स्थापन होईल अशी अपेक्षा होती, कारण 237 लोकांचा पाठिंबा या सरकारला आहे आणि कारभार सुसाट सुरू होईल असंही वाटत होतं. सरकार स्थापन करण्याचं सोडून लोक दिल्लीला जायला लागली, कुणी समारंभाला समोर येतच नव्हतं, कुणी थेट स्वतःच्या गावाला निघून गेलं, त्यात बरेच सरकारचे दिवस गेले आणि थोडंसं नाराजी नाट्य चालू होतं. आणि अध्यक्ष महोदय, एक ऋषी कपूरचा एक बॉबी नावाचा पंकजाताई सिनेमा आहे, त्याच्यात एक झूट बोले कौवा काटे नावाचं एक बाबासाहेब गाणं आहे. त्यामध्ये त्याचे शब्द सध्याच्या परिस्थितीला फार अनुरूप होत आहे असं मला वाटतं. तू मइके चली जायेगी, मैं डंडा लेकर आऊंगा,
तू मइके चली जाएगी, मैं डंडा लेकर आऊंगा, मैं डंडा लेकर आऊंगा।
डंडा लेकर आएगा, मैं कुएं में गिर जाऊंगी, मैं रस्सी से खिंचवाऊंगा,
मैं कुएं में गिर जाऊंगी,
मैं पेड़ पर चढ़ जाऊंगा, मैं आरी से कटवाऊंगा.
मैं रस्सी से खिंचवाऊंगा,
सावे साहेब
मैं आरी से कटवाऊंगा।
सावे साहेबांच्याकडून आले असं मला वाटत होतं, पण मैं आरी से कटवाऊंगा, मग ती हिरोईन काय पंकजाताई ऐकायलाच तयार नसते. त्यावेळी हिरो म्हणतो, तू मइके चली जायेगी, मैं दूजा ब्याह रचाऊंगा.
देखते रहियो,
लगेच भिवून हिरोईन म्हणते, मैं मइके नहीं जाऊंगी रे, मैं नहीं चली जाऊंगी. तसंच काही सध्या राज्यात झालेलं दिसतंय.
तू मइके चली जायेगी, मैं दूजा ब्याह रचाऊंगा, मैं दूजा ब्याह रचाऊंगा।
त्यामुळे मइके चली जाएंगी ते माहेरी कोण गेलं नाही, सरकार स्थापन झालं आणि त्यामुळे थोडासा वेळ
मैं मायके नहीं जाऊंगी,
दूजा ब्याह रचाऊंगा म्हटलं लगेच घाबरून सगळी जुळणी झाली. त्यामुळे अध्यक्ष महोदय, सरकार स्थापन झालेलं आहे आणि आता आम्ही जाहिरात बघतोय, सरकारचं आता ब्रीद वाक्य झालेलं आहे की महाराष्ट्र आता थांबणार नाही. 23 डिसेंबरला निकाल लागला, 13 दिवसांनी मुख्यमंत्री, 2 उपमुख्यमंत्र्यांची शपथ झाली, सरकार स्थापन झालं. 10 दिवसांनी म्हणजे 15 डिसेंबर रोजी मंत्रिमंडळाचा विस्तार झाला. आज तारीख 21 डिसेंबर आहे, एक महिना होत आला. अजून आमच्या गिरीश महाजनना माहीत नाही की कुठल्या खात्याचे आपण मंत्री होऊ शकतो.